मग आपण काय केलं, एक गोणी घेतली, गोणीमध्ये काही माती भरली, हां, आणि काही माती इकडे आणली. आता आपण काय करणार, आणखी ते रताळ्याचे वेल आहे, ते वेलामुळे काय होतं, सगळीकडे ते वेल खाली जमिनीत लावले तर सगळीकडे पसरतात, बरोबर ना. त्याच्यामध्ये साप जाऊ शकतो, आपल्याला त्याची भीती होऊ शकते आणि आपल्याला रताळं पण व्यवस्थित मिळणार नाही. म्हणून आपण काय करणार, आपली रताळं त्या गोणीमध्ये लावणार. म्हणजे जेव्हा आपली गोणीमध्ये रताळे येतील, सगळे वेल कुठे राहतील, गोणीच्या बाहेर, आणि सगळे रताळे कुठे राहतील, गोणीच्या आतमध्ये. जेव्हा सगळे रताळे तयार होतील तेव्हा आपण काय करणार, सगळे रताळ्याचे वेल कापून टाकणार. गोणी कापली की आपल्याला भरपूर सारे रताळे खायला मिळणार. आता आपण काय केलं, गोणीमध्ये माती भरली आणि गोणीला काय केलं, असे कात्रीने छोटे छोटे होल पाडून घेतले. इथे एक होल केलं, इकडे एक केलं, मागच्या बाजूला, असे आपण प्रत्येक बाजूला होल केले. आता त्याचं काय करायचं, एक एक वेल त्याच्यामध्ये ओवून घ्यायचा. त्याच्यानंतर छोटे छोटे करूया. आता ह्या वेलाला इथून मी आतमध्ये टाकला, थोडासा बाहेर ठेवूया. हा दुसरा वेल याला आतमध्ये घातला. घरी जाऊन बघ करून बघायचं असं. बघूया कोणाच्या रताळ्यांना जास्त रताळे येतात, आजीने लावलेले तुमच्या का तुम्ही लावलेले. लावा व्यवस्थित.
चल
गेला अर्धामध्ये घालायचा, अर्धा बाहेर ठेवायचा. तुला नाही का? ठीक आहे.
चल मला पण द्या.
बघा, अशा प्रकारे आपण झाडांना पाणी घालून झाडाची रुजवणूक केलेली आहे.
आपण पाहू शकतो अशा प्रकारे आपली सुंदर अशी रताळ्याची वेल गोणीमध्ये उगवलेली आहे व आपल्याला भरपूर सारे रताळे भविष्यात मिळतील.